लाडक्या बहिणींसाठी आजची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. बघा, जानेवारीचा हप्ता पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहे, त्यासोबत तीन हजार रुपये पण भेटणार आहेत. आता हे तीन हजार रुपये कसे तुमच्या खात्यात जमा होत आहे त्याबद्दल पण सांगतो. आणि महत्त्वाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे नवीन शासन निर्णय. आता नवीन शासन निर्णयानुसार फक्त याच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. अनेक महिला या योजनेतून बाहेर निघणार आहेत, म्हणजे या महिलांना आता या योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. कारण मोठी मिस्टेक जरी असेल तर तुम्हाला आता या योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. तर बघा, आता नवीन नियमानुसार, नवीन शासन निर्णयानुसार आता या महिलांना पैसे भेटणार नाहीत. तर बघा, आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये भेटलेले आहेत, राईट. तर पंधराशे रुपये तुम्हाला भेटले असतील, तुम्हाला अगोदर संपूर्ण हप्ते भेटले असतील, तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहणे फार गरजेचे आहे. कारण आता जो नवीन निर्णय आहे त्यानुसार अनेक महिलांना पैसे भेटणार नाहीत पुढील हप्त्यापासून. तर बघा, आता कोणकोणत्या महिलांना ते पैसे भेटणार नाहीत त्याची संपूर्ण यादी मी तुम्हाला सांगतो, संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगतो. तुम्ही फक्त हा व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला, तुम्हाला सर्व काही मी आता सांगतो. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात जे पण अपडेट, जे पण माहिती माझ्याकडे येत आहे ती संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर बघा, आता जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे, परंतु फक्त याच महिलांना तो पैसे भेटणार आहेत, तो हप्ता भेटणार आहे. ओके, अनेक महिलांना हे पैसे भेटणार नाहीत जानेवारीचे. तर भरपूर महिलांना हे जानेवारीचे पैसे भेटणार आहेत, परंतु काही महिलांना हे पैसे भेटणार नाहीत. त्यामध्ये तुम्ही आहात का ते चेक करून घ्या. आजच या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही सांगतो. तुम्हाला आजच ते मी इथे चेक करून दाखवतो की तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का पुढील हप्त्यासाठी. आणि तीन हजार रुपये पण भेटणार आहेत. मोठी अपडेट बघा, नवीन वर्षानिमित्त तीन हजार रुपये. आता हे तीन हजार रुपये कसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत, लाडक्या बहिणींच्या खात्यात ते तीन हजार रुपये कसे येणार आहेत त्याबद्दल पण तुम्हाला सांगतो. तर बघा, सर्वात मोठी अपडेट आहे आजची आणि सर्वात मोठी आनंदाची अपडेट आणि एक निराशाजनक पण अपडेट आहे. परंतु निराशाजनक अपडेट त्यांच्यासाठीच आहे जे या निकषात बसत नाही. ते निकष पण तुम्हाला सांगतो, कारण अनेक जण गैरप्रकार करतात, योजनेत लाभ घेतात, गैरप्रकार करून त्यांनाच या योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता काही कागदपत्रे लागणार आहेत. बघा, जी कागदपत्रे मी तुम्हाला सांगणार आहे, कागदपत्रे, तर ही कागदपत्रे असणे फार गरजेचे आहे. जर ही कागदपत्रे नसतील तर मग तुम्हाला पुढील हप्ता भेटणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कारण तुम्हाला आता डिसेंबरपर्यंत पैसे भेटलेले आहेत, परंतु पुढे आता ही जी कागदपत्रे नसतील तर तुम्हाला एक पण रुपया भेटणार नाही.
लक्षात आलं तुमच्या? चला आता आपण संपूर्ण माहिती बघूया. हे बघा, डिसेंबर महिन्याचे पंधराशे रुपये भरपूर महिलांच्या खात्यात आलेले आहेत. तर डिसेंबर महिन्याचे पैसे येऊन गेलेले आहेत. पहिले सात हजार पाचशे रुपये आले होते, आता पंधराशे रुपये येत आहेत. म्हणजे जवळपास लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेमार्फत नऊ हजार रुपयाचा फायदा आतापर्यंत झालेला आहे. आणि बघा, आपल्या चॅनलवर जी माहिती दिली जाते ती पूर्णपणे सत्य असते आणि महत्त्वाचं म्हणजे जी पण नवीन अपडेट आली असते, म्हणजे रोज काही ना काही काही ना काही नवीन नियम, काही ना काही नवनवीन अपडेट, रोज काही ना काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट येतच आहेत. आणि सर्व क्लिअर आपल्या सिंपल गावरान भाषेत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्या सिंपल मी गावरान भाषेत तुम्हाला अपडेट देतो, त्यामुळे तुम्ही आपले रेग्युलर व्हिडिओ बघत चला आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. चला आता काय नवनवीन अपडेट आहेत त्या सर्व अपडेट आपण जाणून घेऊया. जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे, तर कोणत्या खात्यात तो जानेवारीचा हप्ता येत आहे त्याबद्दल माहिती आपण जाणून घेऊया. तसेच तीन हजार रुपये पण भेटत आहेत, त्या तीन हजार रुपयेबद्दल पण मी तुम्हाला माहिती सांगतो. आणि नवीन शासन निर्णय काय आहे तो नवीन शासन निर्णयाबद्दल पण तुम्हाला मी सांगतो. चला आता आपण सुरुवात करूया. तर माझ्या माता बहिणींनो, माझी तुम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही जरी अजूनपर्यंत या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, पटापट लाईक करा, कारण माहिती खूप दमदार आहे. आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सध्याच्या लाभार्थी संख्येवरून प्रत्येकी दीड हजार रुपयांप्रमाणे दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी, हे बघा शेहेचाळीस हजार कोटी दरमहा तीन हजार आठशे सत्तर कोटी रुपये द्यावे लागणार आहेत. म्हणजे आता दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपये महिलांना द्यावे लागणार आहेत. तर आता प्रत्येकी एकवीसशे रुपये द्यायचा निर्णय झाल्यास त्यासाठी सरकारला दरवर्षी पासष्ट हजार कोटी रुपये लागणार आहेत. बघा, जरी पंधराशे प्रमाणे आपण पकडलं, आता महिलांना पंधराशे रुपये भेटत आहे, राईट. या पंधराशे प्रमाणे जरी एक वर्षाचा आपण हिशोब केला तर शेहेचाळीस हजार कोटी रुपये लागत आहेत. आणि जरी आपण एकवीसशे रुपये आता पुढे सरकार निर्णय घेणार आहे, एकवीसशे रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून सरकार देणार आहे असं सरकार सांगत आहे. तर एकवीसशे रुपये जरी तुम्हाला शासनाने दिले महिलांना लाडकी बहीण योजनेमार्फत दरमहा, तर तुम्हाला शेहेचाळीस हजाराहून पासष्ट हजार कोटी रुपये सरकारला लागणार आहेत. म्हणजे बघा एवढा फरक पडणार आहे, रक्कमबद्दल ती माहिती देण्यात आली आहे. पुढे बघा, तर तिजोरीची सद्यस्थिती पाहता एवढा निधी उभारायचा कसा हा मुख्य प्रश्न सरकारसमोर आहे. वित्त विभागातील अधिकाऱ्यांनीही हे बघा वित्त विभागातील अधिकाऱ्यांनीही त्या संदर्भात चिंता व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची निकषाची पडताळणी होईल असे सांगितले जात आहे. बघा, त्यामुळे काय केलं जाणार आहे, निकषाची जी पडताळणी आहे ती पडताळणी होणार आहे. आणि बघा नवीन शासन निर्णयानुसार, आता नवीन शासन निर्णय नाही, जुनाच तो शासन निर्णय आपण म्हणू शकतो, कारण निकष महत्त्वाचे आहेत त्यामध्ये, ते निकष तुम्ही समजून घ्या. हे बघा, तर आता या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची निकषाची पडताळणी होईल, ती कशी होणार आहे चला त्याबद्दल आता आपण माहिती जाणून घेऊया. तर निकषाची पडताळणी होईल असे सांगितले जात आहे, पण संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची माहिती ऑनलाईन मिळू शकते. आता नीटपणे माहिती समजून घ्या, माहिती फार दमदार आहे. तसेच तुम्हाला जानेवारी हप्ताबद्दल आणि तीन हजार रुपयेबद्दल पण सांगतो, ते कसे तुमच्या खात्यात जमा होत आहे आणि कोणाकोणाला मिळत आहे आणि कोणाकोणाला कधी मिळणार आहे त्याबद्दल पण माहिती मिळेल. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांची माहिती ऑनलाईन मिळू शकते, पण चार चाकी वाहन त्या महिलेच्या कुटुंबाकडे आहे की नाही, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिला आहेत की नाहीत, अडीच लाख रुपयाचे वार्षिक उत्पन्नाच्या निकषात ते कुटुंब बसते का, याची पडताळणी ऑनलाईन करण्यास तांत्रिक अडचणी येतील असे अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे अर्ज भरताना ज्या प्रकारे अंगणवाडी सेविकांची मदत घेतली त्याचप्रमाणे त्यांच्याच माध्यमातून अर्जाची फेरपडताळणी होईल असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे आता अपात्र अर्जाची पडताळणी कशी होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. बघा, मागच्या वेळी लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहेत ते अंगणवाडी सेविका यांच्या मार्फत भरण्यात आले, तर त्याचप्रमाणे जी काही अर्जाची फेरपडताळणी आहे, जी छाननी आहे किंवा फेरपडताळणी आपण म्हणू शकतो, तर ती पुन्हा अंगणवाडी सेविका यांच्याकडून करा अशी माहिती मिळत आहे असं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की अंगणवाडी सेविकाच हे संपूर्ण पाहतील की त्या महिलाकडे चार चाकी वाहन आहे का. चार चाकी वाहन असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ भेटणार नाही, तुम्हाला योजनेतून बाहेर काढलं जाईल जरी चार चाकी वाहन असेल तर तुमच्याकडे. तसेच वार्षिक जे उत्पन्न आहे ते पण चेक होणार आहे, सर्व गोष्टी चेक होणार आहेत. एका कुटुंबात दोनपेक्षा अधिक महिला असतील तर लाभ भेटणार नाही असं वेगवेगळे ते सांगण्यात आलेलं आहे. पुढे बघा आता महत्त्वाची माहिती.
तर अर्जाच्या फेरपडताळणीचे अजून आदेश नाहीत बघा, परंतु या संदर्भात अजून आदेश नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ शासन निर्णयातील निकषानुसार पात्र असलेल्या कायमस्वरूपी मिळेल. हे बघा, तर या निकषानुसार पात्र असलेल्यांना कायमस्वरूपी लाभ मिळेल हे निश्चित आहे. अर्जाच्या फेरपडताळणीचे अजूनपर्यंत शासन स्तरावरून आदेश नाहीत. बघा, शासन स्तरावरून आदेश नाहीत, पण आदेश आल्यास अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून पथकांद्वारे हे काम होऊ शकते. बघा, आता सध्या तरी आदेश देण्यात आलेले नाहीत, फेरपडताळणीचे अजून आदेश देण्यात आलेले नाहीत, परंतु जरी आदेश दिले तर अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून हे संपूर्ण काम होणार आहे अशी माहिती सध्या इथे मिळत आहे. बघा, आता आपण बघितलं नवीन शासन निर्णय. हा बघा, नवीन शासन निर्णयानुसार आपण बघत आहोत. तर बघा, नवीन नाही तर जुनाच तो शासन निर्णय आपण म्हणू शकतो, कारण मागच्या वेळी पण हेच निकष होते आणि परत हेच निकष परत पाहिले जात आहे. परंतु पहिले जे निकष होते ते एवढं चेक केलं गेलं नव्हतं, परंतु आता कडक आता ते नियम होत आहे आणि कडक नियमानुसार आता संपूर्ण तुमचे चेक होणार आहे. बघा, काय काय चेक होणार आहे तर बघा, नियमानुसार तर ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे तरी योजनेचा फायदा घेत आहे अशा अर्जाची होणार पडताळणी. चार चाकी वाहन असलेल्या अर्जाची होणार पडताळणी. त्यानंतर एकाच, एकच महिलेने दोन अर्ज दाखल केले आहेत अशा अर्जाची होणार पडताळणी. लग्न झाल्यानंतर, हे बघा, लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात स्थलांतरित झालेल्या अर्जाची होणार पडताळणी. आधार कार्डवर आणि कागदपत्रांवर नावांमध्ये तफावत असल्यास अर्जाची पडताळणी होणार. बघा, कागदपत्रे पण चेक होणार आहे. जरी काही कागदपत्रे चुकीची जरी तिथे आढळली तरीही तो अर्ज चेक होणार आहे आणि जरी काही असं यामध्ये चुकीचं आढळलं तर तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. त्यामुळे पुढील हप्त्यांपासून भरपूर महिलांना लाभ मिळू शकत नाही असं दिसून येत आहे, कारण अनेक जणांच्या या चुका असू शकतात किंवा काही ना काही मिस्टेक असू शकते. काही जणांजवळ चार चाकी वाहन देखील असू शकतं, परंतु त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेला आहे, अर्ज भरलेला आहे, त्यांना पैसे देखील मिळत आहे, परंतु त्यांच्याजवळ चार चाकी वाहन पण आहे, तर अशा महिलांचे अर्ज रद्द होऊ शकतात. आलं लक्षात? परंतु या संपूर्ण निकषात तुम्ही बसत असाल तर तुम्हाला काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही. तुम्हाला बरोबर तुमचे हप्ते भेटणार आहेत, बरोबर तुमच्या खात्यात पैसे येणार आहे. बाकीच्या महिलांना काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही. टेन्शन कोणासाठी आहे? ज्यांच्याजवळ चार चाकी वाहन आहे, तसेच एकाच महिलेने दोन अर्ज केलेले आहेत, त्यांना टेन्शन घेण्याची गरज आहे. कारण एक महिला जरी दोन दोन ठिकाणी लाभ घेत असेल तर कसं चालेल? त्यानंतर लग्न झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातून इतर राज्यात जरी स्थलांतर झालं असेल तर ते अर्ज पण चेक होणार आहेत. कागदपत्रांमध्ये जरी काही नावांमध्ये तफावत असेल तर ते अर्ज पण चेक होणार आहेत. ओके, संपूर्ण आता चेक होणार आहे. चला, आता आपण शासन निर्णय बघितला, नवीन शासन निर्णय तर आपण बघितला. आता जानेवारीचा हप्ता कोणाच्या खात्यात येत आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. तसेच तीन हजार रुपये तुमच्या खात्यात कसे येत आहे ते तीन हजारबद्दल पण अपडेट मी तुम्हाला आता सांगतो. चला आता आपण त्याबद्दल माहिती जाणून घेऊया. चला आता महत्त्वाची माहिती ते समजून घ्या. बघा, सध्या लाडकी बहीण योजनेवरून अनेक चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीनंतर ही योजना बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या, मात्र असं काही होणार नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य तटकरे यांनी सांगितलं आहे. या योजनेत लवकरच महिलांना एकवीसशे रुपये हप्ता दिला जाईल असंही सांगण्यात येत आहे. मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यानंतर हे पैसे दिले जातील असं सांगितलं जात आहे. बघा, मार्च महिन्यानंतर तुम्हाला एकवीसशे रुपये द्यायचं सरकार इथे सांगत आहे आणि योजना वगैरे काही बंद होणार नाही असं देखील मुख्यमंत्री साहेबांनी ते स्पष्ट केलं आहे. योजना बंद होणार नाही, योजना चालूच राहणार आहे असं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे. त्यामुळे योजना चालूच राहणार आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. चला आता महत्त्वाची अपडेट आपण इथे समजून घेणार आहोत. ती अपडेट म्हणजे आपण नवीन शासन निर्णयाबद्दल आपण सर्व काही जाणून घेतलं. आता आपण समजून घेणार आहोत जानेवारीचे पंधराशे रुपये आणि तीन हजार रुपयेबद्दल. आता पहिले तुम्हाला जानेवारीचा हप्त्याबद्दल मी सांगतो. हे बघा, जानेवारीचे जे काही पंधराशे रुपये आहेत ते तुम्हाला संक्रांती अगोदरच भेटणार आहे. संक्रांती अगोदरच तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या खात्यात यायला सुरुवात होणार आहे. संक्रांती आधी तुमच्या खात्यात पैसे कधी येणार आहेत त्याबद्दल अपडेट लवकरच येईल आणि संक्रांती आधीच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येऊन जातील आणि सर्वांचे जो काही सण आहे संक्रांती सण हा उत्साहाचा जाईल, आनंदाचा जाईल. त्यामुळे हे पंधराशे रुपये संक्रांती आधी देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे संक्रांती आधीच तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत आणि त्याची सुरुवात लवकरच सुरू होणार आहे जानेवारी हप्त्याची. ओके, आता हे तीन हजार रुपये कोणाला भेटणार आहे हे मोठं कन्फ्युजन आहे. बघा, आता डिसेंबरचे तुम्हाला पंधराशे रुपये आलेले आहेत. भरपूर महिलांना पंधराशे रुपये डिसेंबर महिन्याचे आलेले आहेत, परंतु अनेक महिलांना हे पंधराशे रुपये आलेले नाहीत. काही कारणास्तव जरी पंधराशे रुपये तुम्हाला आलेले नसतील तर हे पंधराशे आणि जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये टोटल किती झाले, तीन हजार रुपये. तर हे तीन हजार रुपये जे आहेत, ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांना ते डिसेंबरचा पण हप्ता आणि जानेवारीचा हप्ता एकत्रित मिळून तीन हजार रुपये त्यांना भेटणार आहेत. आलं तुमच्या लक्षात? तर हे तीन हजार रुपये कोणाला भेटणार आहेत ते पण तुम्हाला सांगून मी दिलं. आणि जानेवारीचा हप्ता संक्रांती आधीच तुमच्या खात्यात येऊन जाणार आहे. आणि तीन हजार रुपये कोणाला भेटणार आहेत, ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही त्यांना जानेवारीच्या हप्त्यासोबत ते पैसे भेटणार आहेत. म्हणून जानेवारीचे पंधराशे रुपये आणि मागील तुमचे डिसेंबरचे पंधराशे रुपये ज्या महिलांचे राहिलेले आहेत असे टोटल तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात येणार आहेत. ओके, तरी सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट होती, जे निर्णय होते, नवीन निकष होते किंवा त्याबद्दल माहिती होती ती देखील तुम्हाला सांगणे गरजेचे आहे. बघा, आता फेर पडताळणीसाठी आदेश देण्यात आलेले नाहीत, परंतु परंतु जेव्हा फेर पडताळणीसाठी आदेश दिले जातील तेव्हा ते काम अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून केलं जाणार आहे आणि संपूर्ण काम अंगणवाडी सेविका पथकाद्वारे संपूर्ण तुमचं चेक होणार आहे. संपूर्ण काम म्हणजे ते काम कोणचं, अर्जाचं संपूर्ण काम चेक होणार आहे. तुमच्याजवळ चारचाकी वाहन आहे की नाही हे संपूर्ण गोष्टी चेक होणार आहेत, जे मी तुम्हाला सांगितलं. आलं तुमच्या लक्षात? ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल किंवा इतर योजनेसंदर्भात काही माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.